प्रेम आहे मी जे इमानदारींना करतो प्रामाणिकपणानं समाजासाठी लढतो समाजाला माहिती आहे मला किती वेदना आहे कारण या उपोषणामुळं ना माझं शरीर इतकं थकून गेलं आहे की मी तरी पण या समाजाच्या लेखीबाळीसाठी लेकराबाळासाठी त्यांच्या कल्याणासाठी माझा हटत नाही आहे मी समाजाला सांगताना पण सांगितलेलं आहे कधी काळी माझ्याकडून समजा सप्तासाठी लग्नासाठी येणं झाल्याने तर रुस होत जाऊ नका नाराज होत जाऊ नका कारण मी समाजासाठी लढत राहणार आहे काम मी बसल्या जागे होऊन तुमच्या लेकराचा कल्याण करेन ते समाजाला सांगणंही गरजेचं होतं आणि समाज ऐकतो पण माझा त्यामुळं समाजाचं शेवटी त्यांना आरक्षण दिलं दिलंय राहिलेला पण मिळून देणार आहे त्यामुळे समाजाचं त्यांचा मुलगा आला असं त्यांना वाटतं म्हणून आता ते प्रेमापोटी फुलाची त्याची उदाहरण करत आहे भेट घेतलेली आहे तुम्ही त्याला बहीण मानलेली आहे अजून नाही मिळालं नाही अडीच वर्ष होऊन गेलेले कसं आपण हे बघा त्या प्रकरणात काहीच नव्हतं राहिलं काही ठेवलंच नव्हतं याने किमान आता त्याचा उरगाडा व्हायला लागला आणि पुढच्या टप्प्यात सुद्धा त्याचे आणखीन तुम्हाला सगळं येईल खूप मोठा उरगाडा त्या प्रकरणाचा होणार आहे कारण त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे कारण ते तोंडावरती पडणार आहेत लक्षात ठेवा ही सोपी गोष्ट नाही आहे संतोष भाईया देशमुखांचं प्रकरण असो किंवा महादेव भया मुंडेचं असो याच्यात शब्द दिला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी जर याच्यात हलगर्जीपणा केला तर ते त्यांच्या मुळावरती येणार आहे त्यामुळे ते कधी याच्यात हलगर्जीपणा करणार नाहीत जर केलं असतं आम्ही आहेत ना पुढे पुन्हा म्हणजे तुमची आता भेट घेतली काय तुमचा संवाद झाला नाही नाही काय नाही ताईन ते वडील त्यांचे ते फक्त भेटायला आले होते बाकी काहीच नाही तेवढंच कळू तालुक्यामध्ये कुणी प्रमाणपत्र वाटपाच्या अनुषंगाने परत एकदा आणखी आढळून केली जाते असा विषय निघालेला आहे काय सांगताय हा तेच आता मी बावनकुळे साहेबांना सुद्धा ते बोलतो लगेच आणि उपसमितीला सुद्धा सांगतो मला वाटतं एकोणीस तारखेला बैठक यावेळेस कॅबिनेट बऱ्याच नाही त्याच्यामुळे ते बहुतेक एकोणीस पासूनच सुरू करायला मी सांगणार आहे त्यांना जे पाच सहा विषय आहेत परळी सर की इधला रवकर का शोधला गेला काही यंत्रणा कमी आहे का जाणून बुजून केलं जात नाही हे सगळे प्रश्न विचारून आणि त्याची सोय लागल नसतं मग अधिकाऱ्यांना चौकशीत फेरत यावं लागणार मी जातीचं कोणी माझ्या लेकरांचं वाटोळ करणार असलं तर मी सोडणार नाही अधिकारी हा आमच्यासाठी सगळा सारखा मी कधी अधिकाऱ्यांना तोंड टाकून बोलत नाही आत्तापर्यंत बोललो पण नाही परंतु लेकरांचं वाटलं जर ते नोंदी असून देणार नसतील तर मग मात्र मला ऍक्शन घ्यावं लागेल त्याला माझा नाव लागत नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीपासून तुम्ही लांब होता मात्र आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका मी विधानसभेपासून नाही मी असले का असतो मी लोकसभेला होतो का नाही होतो होतो उघड मी ना नगरपंचायतीसाठी होतो ना नगरपालिकेसाठी होतो ना महानगरपालिकेत होतो ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही त्याचं कारण काय बघा या आंदोलनातले चेर सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोणाला करा म्हणताय त्यामुळे मी त्याच्यापासून अलिप्त आहे पण याच्यात लक्षात की हे अवघड आहे हे सरकार अवघड आहे काल नगरपालिकेचा महानगरपालिकेचा पंचवीस जागा भाजपने जिंकलेलं कसं पाहतात कशाच बघायचं काय बघायचं त्याच्याकडे बघायला काही ठोलत नाही पहिले संपेल महाविकास आघाडी यांनी लय कलाकार त्यांचा काटा काढा आता शिंदेचा नाजी <laughs> दादा <laughs> चा <था>। लावलाय <laughs> आणि <laughs> अजित दादा बी असे कसं बोलतो म्हणून अजितदादापासून मराठी लांब जायला लागले झटका कळाला अजितदादाला कारण काय पापी लोक रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात आजितदादा याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नाशके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हात माखले असते म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही नसता पुण्यात आजीतदा इतके कमी नसते म्हणजे एक बोलण्याचा भाग मी राजकारण नाही करीत पण याच्यातून उघडं पडतं आवाज की दादावरती वेळ काही नाशके जवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला असे मिस्टेक त्यांनी शिकाव आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे सुपडा साफ व्हायला लागलाय ना मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत ते संभरिल्यामुळं मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं हे फक्त मराठ्यांमुळेच पाडावं लागलंय या मयाम ची ताकद वाढल्या दुसरीत आहे कधी नव्हे तेवढ्या जास्त सीटा ज्या आहेत महानगरपालिकेच्या त्यांचे कोणते आणि त्यांनी काय केलं येऊ नये का त्यांच्या निवडून मुसलमान दलित आणि मराठी एवढे एवढेच येऊन येतो बला उभा टाकलेला भेलाडे मुसलमान दलित मराठी एक झाली सगळ्या धुराळाच वाजव म्हणूनच मी दलित मुस्लिमांना मराठ्यांना सांगत असतो एकदा पायाखाली चेंगरा बहुतेक ला चेंगरी दोन हजार एकोणतीसला लापड साब धेंगानाच आता आरक्षण मिळालेलं आहे आता तुम्ही आहात पुढची दिशा काय असणार आहे नाही नाही आणखी राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिलाय तर मला शिवंदराज साहेब म्हणले शंभूराजे देसाई साहेब आणि ते दोघं हे आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता पश्चिम महाराष्ट्रात कसे पंधरा लाख नोंदी आहेत त्याच्यात पंधरा लाखातून बेचाळीस लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रात आरक्षणात जाणार आहे त्यामुळं सातारा संस्थान कोल्हापूरचं अंश संस्थानचं हे गॅजेटेयर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता हे मला स्वतः विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय जे आर काढून आता हेव निघालाय पण आणखी प्रमाणपत्र वाटप नाही ना मराठवाड्याचा हैदराबादचा काढलाय है। परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाहीत अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाहीत बघूया देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना येड्यात काढते कारण मराठ्याचे मत त्यांना पडायला हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं ला पण आता नुसतं जे आर वर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठी पाडू सुद्धा शकते हवाज जाऊ नका हे जाते महानगरपालिका आल्या कुठे हवात जातात कोणाच्या फोटा निघा लागते मग मग रेवडे एकाच काम जात्रा जाऊन एस टी आरक्षणाच्या अनुषंगाने धरगड समाज देखील आज बाहेर निघणार होता मात्र तिथं आचारसंहिता लागू करण्यात आल्या कसं बघता निघणार होता म्हणजे निघाला पण त्याला आढळण्यात आला असा प्रकार चालण्यात तू होत कधी आज आढळलं बोराडे यांना आज बाहेर येणार काय समज त्यांना अडवायचं मला आता माहित झालं मला माहित नाही मी जायलाच पाहिजे त्यांनी त्यांचे काय बापच पेंडे काय यांची काय मुंबई धनगराचं लेकरांशी शिकायचं नाही काय झाले पंधरा पंधरा वर्ष झाले ना त्यांची कवर करता मुसलमानाला आरक्षण दिलं नाही बंजारा समाजाला दिलं नाही मराठ्यालाही दिलं नाही आता त्या मुसलमानाला पण देणार आणि आता ती एसटीतून धनगर समाज मागायला लागलाय तुम्हाला तर राजकारण करायचं अडवायचं त्याने काय भेच आहे त्यांना काय समन नाही कोणाचं अडवायचं एसटीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करून सगळ्यांनी ताकदीने उभारून लेकरा बाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा धनगरांनी आरक्षण नंतर करता सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करताय आरक्षण जाऊ देऊ नका डेकरा बाळाचे पिढ्या सुधरतील कल्याण होईल त्यांचं राजकारण नंतर करा तुम्ही कोणत्याही पक्षात असाल ते जर आता मुंबईत चालले असले त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभं राहायला पाहिजे आणि ते जर रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी भाकरी जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका सगळे तुटून पडा सगळ्यांनी त्यांना जीव खाऊ घाला त्यांना पाणी द्या रस्त्यात कुठं अडचण येणार नाहीत ज्या रस्त्यावरून जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं Okay. आता आपण दिल्लीकडे काही दिवसापूर्वी दौरा टाकला होता त्या अनुषंगाने दिल्लीकडे याच्यासाठी दौरा टाकला होता शौर्य पाटलाची आत्महत्या झाली होती आणि तिथलं सरकार आता ते काय सै मला तिथं गेल्यावर काढलं मलाही माहित नव्हतं इकडे सरकार आहे कारण तिथले ते जरी सरकार राज्याचं असलं मुख्यमंत्री असलं त्यांच्या काही हातात नाही तिथं ते अर्ध शासित आहे तिथं गेल्यावर कळलं त्याच्यामुळे त्याच्यात इंटरफेअर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबालाच करणं गरजेचं होतं आणि त्याचा तपास पुढं लागत नव्हता म्हणून आम्ही त्यांना संध्याकाळी सांगितलं होतं मी कुणालाही याच्यात सोडणार नाही तुम्हाला यासाठी नेमावं लागेल त्यांनी दुपारी मी कुटुंबाच्या घरी जाण्या अगोदर तर अमित शहा साहेबांनी स्वतः घोषणा केली की यासाठी आम्ही नियुक्ती केली बोलायलाच जागा नाही राहिली काय बोला <laughs> नाहीत मग नसतं केलं मग आपल्याजवळ असतीलच घोडे